नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा यांच्या विमानाचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. विमानातील काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. लँडिंगच्या वेळेस हा अपघात झाल्याचे समजते. सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मुंबईहून अजितदादा पवार बारामती सभेसाठी येत होते. विमान लँडिंग होत असतानाच हा अपघात झाला आहे. अजित पवार यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आलेले आहे. बारामती तालुका पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने अजित पवार हे आज बारामतीत सभा घेणार होते. त्यासाठी विमानाने ते नेहमीप्रमाणे बारामतीला येत होते. बारामती विमानतळावर विमान उतरवण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरल्याने हे विमान आदळल्याने विमानाला आग लागली. पोलीस व मदत यंत्रणा यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. बारामतीतील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हे ब- हे वृत्त समजताच सर्व कार्यकर्त्यांनी विमानतळावर धाव घेतलेली आहे. धन्यवाद.